चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आपण राहिलेल्या चपात्याच्या दोन तीन चपात्याच्या असं छानसं तुकड्या करून घेणार आहोत. हे बघा अशा पातळ पातळ. त्यासाठी घेतला मी दो एक कांदा आणि एक टमाटा, हिरवी मिरची, कोथिंबीर. हे बघा एक ते दीड चपाती, एक कांदा, एक टमाटा, कोथिंबीर चिरून घेतलं मी. आता आपण फोडणी टाकत आहोत. कढई गरम झाली, आता आपण तेलाऐवजी बटरमध्ये करणार आहोत. मिसळून घ्यायचं आपल्याला. आता टाकत आहोत आपण कांदा, एक कांदा त्याला छानसं लाल करून घ्यायचं. यात टाकत आहोत आपण थोडेसे जिरे, कांदा छान लाल परतून झालाय. आता आपण टाकत आहोत एक टमाटा आणि कांदा लसूण पेस्ट थोडीशी टाकत आहोत. टमाटा पण थोडंसं लाल झालाय. आता आपण थोडेसे हिरवे वाटाणे, एकच नाही जास्त नाही. आता टाकत आहोत आपण मीठ. त्याला परतून घ्यायचं आपल्याला एक दोन मिनिटं. ह्यात टाकत आहोत आपण थोडीशी कोथिंबीर. आता याच्यात टाकत आहोत आपण रेड सॉस. हे बघा तिखट, जास्त नाही, थोडंसं एक चम्मच. थोडीशी हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला, थोडीशी हिंग. आता याच्यामध्ये टाकत आहोत आपण हे त्याला छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने छानसं मिक्स करून घेतलंय. आता मी याच्यावर झाकून एक वाफ काढून घेणार आहे. हे बघा, एवढंसं पाण्याचा शितोडा, एक दोनच मिनटं, पाच मिनटं झाले, तयार झालं बघा, खाण्यासाठी रेडी आहे. असं कोणी कोणी करून खाल्लंय सांगा बरं राहिलेलं चपातीचं. हे बघा, कोथिंबीर टाकली थोडीशी मी. अशा पद्धतीने रेडी झालंय. चला तर आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा, लाईक करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.